नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडी ब्राह्मणगाव शाखेचे उद्घाटन संपन्न. परभणी, दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी वंचित बहुजन आघाडी शाखा आनंद नगर ब्राह्मणगाव तालुका परभणी यांच्या वतीने शाखा स्थापन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उत्तर जिल्हाध्यक्ष तुकाराम भारजे, दक्षिण जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, जिल्हा महासचिव गौतम रणखांबे, उत्तर जिल्हा युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, दक्षिण युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष राजेश गायकवाड, युवा जिल्हा उपाध्यक्ष मुजफ्फर खान, तालुका अध्यक्ष कमलेश ठेंगे, तालुका अध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, तालुका महासचिव राहुल पवळे, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, संदीप खाडे, अनिल वाघमारे, सुनील सोळवंडे, दीपक पाचंगे, शिरोमणी रायबोळे, रफिक कलीम, अभिजित सावंत, आकाश ठाकूर, राजू ठेंगे, मेजर खंदारे आदी सह दी पंचांगे, सिद्धार्थ रायबोले, ब्राह्मणगाव शाखा परभणी समिती शाखा अध्यक्ष सतीश सोनोने, उपाध्यक्ष बबलू पाचपुंजे, संदीप सोनोने, सचिव रतन सोनोने, सहसचिव गौतम नरवाडे, कोषाध्यक्ष प्रमोद कागदे, संघटक सचिव सचिन सोनोने, नामदेव वाटोरे, प्रसिद्धी प्रमुख यादव लोखंडे, विकास सोनोने पत्रकार, सल्लागार अमोल शिंदे, देवानंद पंडित, संयोजक किशोर पाचपुंजे, बाबासाहेब सोनोने, सदस्य प्रदीप सोनोने, रोहित पाचपुंजे, प्रकाश पुंडगे, संगदीप पाचपुंजे, रितेश पाचपुंजे, पवन पाचपुंजे, मोहन पाचपुंजे, नवनाथ पाचपुंजे, नितीन वाटोरे आदीसह आयोजक यशवंत सोनोने, तालुका उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी परभणी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
हम सब एक है, हम सब एक है.
ते संविधान आज दिनांक 31 ऑगस्ट आज बामणगाव इथे आज वंचित बहुजन आघाडीची शाखा संपन्न झाली असे आम्ही जाहीर करतो व सर्व कार्यकर्त्याला पुढील कार्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज 31/8/2025 रोजी आज ब्राह्मणगाव आनंदनगर इथली शाखा आज ओपन झालेली आहे आणि आम्हाला एकदाच आंबेडकर नगर आणि आनंदनगर एकाच वेळेस शाखा करायच्या होत्या, पण काही आंबेडकर नगरची जरा पुढे आम्ही ढकललेली आहे. म्हणून आज आमची शाखा अतिशय आनंदात शाखा आणि ग्रंथवाचन, महिलांना साडी वाटप करून ही आम्ही शाखा एक संदेश दिलेला आहे आमच्या लोकांना की संघटित व्हा आणि संघर्ष करा, म्हणून आम्ही संघटित झालोत. आता संघर्ष करणं आमचा बाकी आहे. जय भीम, जय भारत.
जय भीम. आज ब्राह्मणगाव येथे वंचित बहुजन आघाडीची शाखा ओपन झाली आहे. खरोखर ही खूप आनंदीय बाब आहे. या सर्व म्हणजे पदाधिकाऱ्यांना मी वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
वंचित बहुजन आघाडीची शाखा संपन्न झाली. त्या शाखेचं आयोजक आमचे धडाडीचे कार्यकर्ते व बामणगावचे युवा नेते यशवंत भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा संपन्न झाली. त्याबद्दल त्यांच्या मनोतितका कौतुक आणि
धन्यवाद. बस.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर यांच्या आदेशानुसार मौजे बामणगाव, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचं नियोजन करून त्या शाखेचं उद्घाटन नुकतंच झालेलं आहे आणि या ठिकाणी असा या शाखेच्या माध्यमातून भव्यदिव्य कार्यक्रम झालेला आहे. शाखेचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आमच्या तालुक्याचे उपाध्यक्ष यशवंतभाऊ सोनवणे यांनी परिश्रम घेऊन या ठिकाणी सर्व बहुजन समाजांना संघटित करून, सर्व युवकांना संघटित करून वंचित बहुजन आघाडीचे ध्येय धोरणं, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचविले आणि त्यांना सर्वांना एकत्रित करून वंचित बहुजन आघाडी या शाखेचं या ठिकाणी नियोजन करून उद्घाटन झालेलं आहे आणि या शाखेच्या माध्यमातून सर्व बहुजन समाजाला संदेश गेलेला आहे की येणाऱ्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी हा प्रबळ असा पक्ष म्हणून उतरणार आहे. येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि आपले उमेदवार देऊन निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहे. एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.